नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील वडजाई माता नगर परिसरातील एका घरात घुसून अज्ञात चोरटा याने सोने चोरी करून फरार झाला होता. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस हवालदार प्रशांत मरकड, मुख्तार शेख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम चोरीचे सोने विक्री करण्यासाठी येणार आहे. लागलीच वरिष्ठांशी चर्चा करून आपल्या पथकासह पंचवटीतील अमरधाम बाजूकडील सराफ बाजार येथे सापळा रचत सुमित अनिल राजुरे वय 24, राहणार श्रीरामपूर यास ताब्यात घेतले. नाशिकची काळ्या मसाल्याची मिसळचा नाश्ता देत विचारपूस केली असता त्यांनी अगदी प्रेमाने कबुली दिली. त्याच्या ताब्यातून 4.5 लाख रुपये किमतीचे 31 ग्रॅम वजनाचा सोन्याचे दागिने हस्तगत करत पुढील कारवाई कामे पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार परवीन वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मसदे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, महेश साळुंके, रमेश कोळी, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, देवीदास ठाकरे, राजेश लोखंडे, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, शर्मिला कोकणी, समाधान पवार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.